हे टेकर पक्ष या चॅनलवर तुमचं स्वागत आहे तर आपली रायगडची कमेटी आहे कमेट मऊ मा, पाठी आलेला सर्वांची बाईट घेण्यासाठी कारण की मऊचा मैदान आहे सव्वीस तारखेला त्याच्याबद्दल विचारूया दादा कसं होणार आहे सव्वीस जानेवारीला आपला मऊचं मैदान आता पनवेल ठाणे पनवेल कमिटीच्या वतीन प्रसंग सगळे एकत्र आलेले आहेत आणि आपण थोडक्यात त्यांची बाईट घेण्यासाठी मऊ पाठीमध्ये आलेले आहेत सर्वांना नमस्कार नमस्कार आणि दादा कसा असणार आहे सव्वीस जानेवारीचं आपलं मोहचं मैदान सव्वीस जानेवारीच्या मैदानाबद्दल जर बोलायचं झालं तर जी पारंपरिक मैदानं जी होत आहेत पारंपरिक मैदाना हर एक मैदाना हर एक खिडकाली उसाटणे पनवेल कर्जत ह्या भागात बऱ्याच ठिकाणी मैदानं होत आहेत तर जी आपली मेन कमिटी आहे ठाणे रायगड पालघर त्या कमिटीच्या मिटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर आज रोजी बैलगाड्यांचं प्रमाण भरपूर झालेलं आहे पहिल्या बैलगाड्यांचं प्रमाण कमी होतं त्यामुळे एखाद्या ठिकाणी मैदान व्हायचं आणि सर्व छकडे शौकीनांची हाऊस मजा पूर्ण व्हायची तर आता सभासद नोंदणीच्या दुसार आता जवळजवळ छकडे मालक झालेले आहेत किमान दोन हजार त्यानुसार वरिष्ठ कमिटीने निर्णय घेतला त्यावर आम्ही पनवेल कमिटीनी योग्य ती चर्चा करून निर्णय घेतला की एक मैदान जर कल्याण भागात असेल तर पनवेल भागात एक मैदान झालं पाहिजे कर्जत भागात एक मैदान झालं इतर ठिकाणी घाल बरोबर त्याप्रमाणे त्याप्रमाणे सर्व शौकीन आहेत त्यांना बैल पण पळवता येतील आणि शर्यतींचा आनंद देखील घेता येईल तर त्यानुसार आम्ही कल्याण भागात मैदान होणार आहे पण वरिष्ठ कमिटीच्या सल्ल्या आणि आमच्या पनवेल कमिटीच्या सहमताने आम्ही मोहोळ येथील मैदान हे असं पडल्या महिलांना देखील आणि प्रेक्षकांना पाहण्यासाठी देखील योग्य आहे मागे गाड्या सांगण्यासाठी भरपूर जागा आहे पळण्यासाठी बैलांना मैदान मोव आहे पुढे गाड्या आवरण्यासाठी भरपूर जागा आहे प्रेक्षकांना पाहण्यासाठी अतिशय सुंदर मैदान आहे आता इतर मैदानात थोडीफार अडचण निर्माण झाल्यामुळे हे मैदान उत्कृष्ट रीतीने आम्हाला पार काढता येईल यासाठी आम्ही पनवेल कमिटी सर्व एकत्र आलेलो आहोत बरेच वरिष्ठ मंडळी आमची आलेली आहे थोडी एखाद दुसऱ्यांची जरा कामं असल्यामुळं किंवा हॉस्पिटलचा वगैरे थोडासा प्रश्न निर्माण झाल्यामुळं का काही आमचे वरिष्ठ आलेले नाही आहेत तरी आम्ही जेवढे जण आलेले आहोत त्यातून उत्तम प्रकारे मैदान करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि मैदान संविधानात ठेवला आहे आता कमिटी रायगड झाला आपल्या दोन कमिटी आहेत कमिटीमध्ये बसून निर्णय झालेला आहे अड्डा आपला ठेवला जो मुंबई हानी ग्रुप जो है, है चर्चा आहे होतो चर्चासत्र जो आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली आणि वरिष्ठ कमिटींशी एकमेकाचे फोनद्वारे एकमेकाला कॉन्फरन्सवर घेऊन या मैदानामध्ये थोड्याशा गाड्या सोडण्याचा जरा प्रॉब्लेम होतो जास्त गर्दी होते गाड्या सुटत नाही परत जातात त्यामुळे चारही भागात मैदान घ्यावं हो, म्हणून प्रत्येक वरिष्ठ कमेंडिन ठरवलं की प्रत्येक भागात मैदान झालं पाहिजे म्हणून आम्ही हा महोत्सव मैदान एक नंबर मैदान म्हणून आहे आणि इथे पारंपरिक मैदान जरी म्हटलं तरी पूर्वीपासून बऱ्याच प्रमाणात मोठ्या मोठ्या गाड्या येतात कल्याण भागातून येतात नाशिक भागातून येतात घाटावरून म्हणजे जवळजवळ सातारा कराड या भागातून गाड्या येतात आणि पनवेल खालापूर कर्जत या भागातल्या देखील आमच्या भरपूर गाड्या आहेत तर जास्तीत जास्त मोठं मैदान या ठिकाणी होईल आणि सर्व प्रेक्षकांना देखील चांगल्या पद्धतीनं त्याचा आनंद घेता येईल म्हणून आम्ही ह्या मैदानाचं नियोजन केलेलं आहे आणि मैदानाच्या बाबतीत बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते इतर मंडळी देखील सांग ओके सर ठेवण्याचा म्हणजे हेतू म्हणजे एकच आहे का गाड्या जास्त असल्यामुळे गाड्या होत नाही भरपूर खाली वगैरे जाऊन राहतात काय बोलणार त्यांच्याबद्दल पहिले गाड्या मैदानात एक पंधरा वीस पंधरा वीसचा लॉट जायचा चार पाच लॉट जाऊन गाड्या आतमधून जायच्या आणि गाड्या आतमधूनच यायच्या आणि तेवढ्या गाड्यांचा खेळ पूर्ण व्हायचा परंतु आता बैलगाडी क्षेत्राची जी शासनाने ज्या परमिशन आपल्याला चालू करून दिलेले आहेत नियमाटी ठेवून त्यामुळे बऱ्याच सकडे स्वरांनी जो मध्ये खेळ थांबला होता त्याच्यामध्ये बरीच नवीन नवीन बैल जुनी बैल जी खरेदी करून गाड्यांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे तर त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला आहे की सगळीकडे गाड्या व्हायला पाहिजेत या सव्वीस जानेवारीला प्रेक्षक वर्ग देखील भरपूर असतो त्यांना देखील आनंद लुटता आला पाहिजे आणि कुठल्याही छकडे स्वराची किंवा छकडे मालकाची गाडी राहू नये त्या दिवशी आपली गाडी पळाली पाहिजे अशी सर्वांची इच्छा असते त्यामुळे या मैदानात भरपूर नामांकित बैले येणार ना आहेत आणि आम्ही देखील पनवेलवाल्यांनी ठरवलेलं आहे की आमची सर्व बैले इकडेच पळतील आणि सर्वांनी जरी मोठ्या मोठ्या जरी गाड्या झाल्या किंवा आम्ही जरी एकमेकाशी गाड्या ह्या भावाभावाच्या प्रमाणे करून मैदान प्रेक्षकांच्यासाठी उत्तमरित्या पूर्ण करायचं ठरवलं आपल्या मैत्रीमध्ये शहराची अगदी मैत्रीमध्ये होतील आणि मैदान कमिटीशी पण आमची चर्चा झालेली आहे त्यांनी उत्कृष्ट अशी बक्षिस देखील ठेवलेली आहे म्हणजे जे काय आपल्या मुंबईच्या नियमानुसार आपल्याला मिळतं तर त्याच्या देखील उत्तेजनार्थ अशी भरपूर बक्षिस ठेवलेली आहेत ते, ते देखील तुम्हाला मैदान कमिटी त्यांना ते ते मैदाना विचारू आपण आणि गाडा मालकाला भरपूर गाडा मालक आहेत आपल्या पनवेल भागात पण त्यांना त्याही पण आपल्याला सहकार्य केला पाहिजे प्रत्येक गोष्टीत काय बोलणार म्हणजे काय सांगणार तुम्ही आता जसा जो मुंबई ठाणे पालघर जो आपला बैलगाडी शर्यतीचा ग्रुप आहे तसं आमचा पनवेल भागाचा देखील शर्यत ग्रुप आहे त्या ग्रुपवर आमची जी चर्चा झालेली आहे तर सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे की आपल्या भागात मैदान होतं ही चांगली गोष्ट आहे कारण इतर ठिकाणी मैदानात गाड्यांचं प्रमाण जास्त झाल्यामुळे आपल्या ठिकाणी गाड्या सर्वांच्या होतील आणि मोठ्या मोठ्या गाड्या होतील लहान मोठ्या शर्यती स्वराना किंवा प्रेक्षकांना देखील भरपूर आनंद घेता येईल अशा हिशोबाने आम्ही ह्या मैदान घेण्याचं ठरवलं आणि याच्या पुढे देखील हा मोचा मैदान आपला सव्वीस जानेवारी भारतानं दिसेल का आता बघा कसं आहे प्रत्येक ठिकाणी डेव्हलपमेंट चालू झालेली आहे डेव्हलपमेंटच्या हिशोबाने मैदानानं जागा देखील कमी राहिलेली आहे आता मागचे ठिकाणी जी पारंपरिक मैदान आहेत खिडकाळीचं मैदान होतं त्याचं देखील जो पट्टा होता पळण्याचा बैल पळण्याचा तो मागे वेगळा होता आता वेगळा झालेला आहे देसाईचा पट्टा होता ते देखील कन्स्ट्रक्शन वगैरे झाल्यानंतर थोडंसं मागच्या बाजूला वगैरे किंवा पुढे बांधण्यासाठी थोडीशी अडचण झालेली आहे उसाटण्याचं मैदान होतं उसाटण्याचं मैदान पहिलं वेगळं होतं आता त्यांनी या बाजूने गाड्या सुटायच्या त्या बाजूने सुटायचं केलेलं आहे ते देखील जरा पल्ला थोडासा कमी झाल्यासारखा झालेला आहे म्हणजे कोणाच्या मैदानाचं आपल्याला नाव उल्लेख असं नाही परंतु मोहच्या मैदानासारखं मैदान नाही सर्व बाबतींनी सुसज्ज मैदान असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त फोर्स केलेला आहे की सव्वीस जानेवारीचं मैदान हे व्हायलाच पाहिजे आणि पारंपरिक जी अशी मैदान होती ती दरवर्षी इथून पुढे झाली पाहिजेत अशी सर्व प्रेक्षकांची इच्छा राहील आणि सर्व गाडा मालक यायला पाहिजे आपल्या भागातले सर्व आपल्या भागातलेच नाही ठाण्या भागातले कर्जत भागातले पण यायला पाहिजेत त्यांना काय सांगणार तुम्ही आता आम्ही पनवेलवाल्यांच्या तर जेवढी बैल आहेत तेवढ्या सर्व लहान मोठ्या गाड्या मालकांनी निर्णय घेतलेला आहे की आपण इकडे पळायचं कल्याण भागातून देखील अर्धकल्याण मधलं गाड्या इकडे येण्याच्या इच्छेनं तयार आहेत तसेच कर्जत भागात देखील मैदान आहे तिकडे पण छोट्या मोठ्या गाड्या आहेत परंतु बऱ्याच मोठ्या मोठ्या गाड्यावाल्या कदाचित तिकडे त्यांना जोड होईल नाही होईल या हिशोबाने ते इकडे पनवेलला येण्याचं ठरवलं खालापूर भागातल्या गाड्या आहेत त्या देखील इकडे येणार आहेत आणि राहिल्या उरणचा आमचा पनवेल उरणचा प्रश्न त्या गाड्या सुरू आहेत परत आम्हाला लोणावळा सातारा कराड हा भाग देखील यांना गाडीवाल्यांना यायला चांगला आहे त्यामुळे तिकडून पण कमिटीवाल्यांना जे मैदान कमिटी भरवणार आहेत त्यांना देखील बऱ्याच जणांचे फोन आलेले आहेत की आम्ही तुमच्या मैदानात येणार आहोत त्यामुळं आमच्या गाड्या चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजेत येणाऱ्या गाड्या मालकांना काय संदेश असेल येणाऱ्या गाड्या मालकांना चांगल्या प्रकारचं मैदान असल्यामुळं प्रत्येक गाड्या आम्हाला येईल त्याला शक्यतो आम्ही सर्वांना जोड होतील ह्या हिशोबानेच आम्ही पनवेलवाल्यांनी चर्चा केलेली नक्कीच जर समजा त्यांना जोर कुठल्याही प्रकार परत जाऊ नये त्याची शरद व्हायला पाहिजे मग ती कोणी कुणाचा बैल जुंपून त्यांना कसा जोड करता येईल तो हिशोब आम्ही केलेला आणि जरी समजा जरी नाही झाल्या किंवा भागातल्या आमच्या जरी गाड्या आमच्याबरोबर राहिल्या तरी आम्ही एकमेकाशी भाऊ भाऊ या बा नात्याने शर्यती करून प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहोत धन्यवाद धन्यवाद तोरण बैलगाव क्षेत्राचे अध्यक्ष आहेत दादा पाटील दादा कुठले कुठले नामांकित बैल येणार आहेत आपल्या अड्ड्यामध्ये आता दे। आम्ही सचिन शेषे फोनवर कॉन्टॅक्ट केलाय बाकासुरी बहुच्या मैदानातच पडणार आहे घोटचा सरजे आहे वाल्यांचा बैल आहे महेश पाटील ताराले भिवंडी यांचा देवा सुद्धा आपल्याकडे पडणार आहे आणि नामांकित बैला भिवंडीवरना पण येणार आहेत कल्याणची पण बैल पडणार आहेत आणि पनवेल मधली टॉपची जी बैल आहेत एक काय भंगारपडाचा बच्चा झाला नावड्याचा पक्ष्या झाला ही भरपूर मोठी मोठी बैला इकडं सज्ज आहे आणि अजून कुठल्या म्हणजे बायाच्यावर बोला अजून असं कॉन्टॅक्ट झालेत का सातार पण गाड्या येणार आहेत म्हणजे आपल्या पुण्या भागातल्या वडकी भागातल्या गाड्या पण येणार आहेत आपले डबल टोंड्याचे टिटवे अमित सुपनेचे डबल आपला काना पाटील त्यांचा मेहरबान दीपक पाटील यांचा नवीन खरेदी केलेला मेहरबान हा सुद्धा आपल्याला तुम्हाला मौला पाळताना मिळतो अजून कुठले बैल येणार असं संपर्कात आहे असे दादा नाव सांगा पाहिलं तुमचं मी माझं नाव कुमार मोरे पल्लीवरण तालुका उपाध्यक्ष वैगळ संघटनेचे काय बोलणार आपल्या अड्ड्याबद्दल मऊचा अड्डा आपण अनेकदा बघितला मऊच्या अड्ड्यामध्ये गाड्या पार्किंगसाठी भरपूर जागा आहे बैल बांधण्यासाठी भरपूर जागा आहे बैलगाडा मालक आहेत त्यांची गैरसोज या मैदानात कधीच झाली नाही आणि याच्यापुढे कधी होणार पण नाही सव्वीस जानेवारीचा मैदान अनेक होतो आपल्याला माहित आहे की तिथं काही ठिकाणी गैरसोय होते तर बैलगाडा जेवढं वाढले अठराशे दोन हजार बैलगाडा मालक झालेत आणि एक मैदान होणं अशक्य झाले अनेक वेळा आपण ग्रुप पाहतो की ही चर्चा नेहमी की माझी शर्यत झाली नाही माझे गाड्या पन्नास पन्नास गाड्या घालतील थांबल्यात त्याच्यात था थोडं आम्ही थोडं पनवेल कमिटीने थोडा निर्णय घेऊन आणि मग कमिटीनी की बाबा आपण हा अड्डा एक सव्वीस जानेवारीला करून पाहूया कारण लोकांची गैरसमज नको व्हायला पनवेलवर लोक म्हणजे आज कल्याण नाशिक सातारा कराड या भागातनं लोक येतात काही ठिकाणी अड्ड्या जाताना घरी परत जायला लागतो त्यांना भारा भरायला लागतो एवढा आपण पाहिलं की ते त्याच्यामुळे मौचाटा आता भरवण्यात आलाय सर्व लोकांचे मनोरंजन झालं पाहिजे बैलगाडा क्षेत्रातील जे हौशी नवसे आहेत त्यांचं पण मनोरंजन झालं पाहिजे मैदानामध्ये आणि संविधानाचं मैदान म्हणजे आपल्या माहिती मैदा, पारंपरिक मैदान असतात तसं आता एक मौचा मैदान म्हणून पारंपरिक आपण संविधान ठेवलेला आहे तिथे अनेक नामांकित बैल पाहणार आहेत आपण बॅनर सुद्धा पाहिलेत सब अनेक हिंद के झालेला बकासूर आपण पाहिला त्यांचा बॅनर बघितला सोन्या बघितला कुठारणीचा आपण त्याचा बॅनर सुटलेला आहे तसे अनेक आपले पनवेल भागातील शिवराज आहे परत माने आहे आपले नांदगाव साहेबांचा आतिष पाटलांचा सुंदर आहे झोपडा ग्रुप या आपण यांच पनवेल चिंचपाडावाल्यांचा जर राणा बघितलात अनेक म्हणजे पनवेल टिटवी आहे असे आपले भागातील अनेक पनवेल तालुक्यातील नामांकित बैल ही मऊच्या पाठीतच पालणार आहेत हे ते बाई मालकाने आम्हाला सांगितलं आहे की बाबा आपले इथे एक अड्डा आहे हे सोयीस्कर झाला पाहिजेत आणि चांगला झाला पाहिजेत याच्यासाठी आमची पनिल कमिटी पण आणि मऊची जी मैदानाची कमिटी आहे त्यांनी पण सांगितलं की हा आता एकदम पार आम्ही धन्यवाद अजून कुठल्या बैल आहेत का अजून आपल्या पाहिलं तर उरण आपले दीपक शेठ पाटील यांची बैल इथे पहिल्या येणार आहेत त्याच्यानंतर इंदरमध्ये सुरेश शेठ यांचा बनशा बैल पाळायला येणार आहे त्याच्यानंतर आमचे नंद्रा शेठ मुंगाजी यांचं बैल पाण्याला या मैदानामध्ये येणार आहेत तसेच आमचे वरचौल्याचे सचिन शेठ घरत संतोष शेठ घरत यांची नामांकित बैल आहेत ती बैल पाण्याला अनेक आमचे उरण पनवेल भागातील जे आमचे भाऊ आहेत दिनेश गावन उरणचे एक नामांकित गाडा मार भाया मुंगाजी आपल्या माहिती आहे बालमा ग्रुप ओल्याचे तसे अनेक आपले स्वतः दादा सरकार मेन म्हणजे आकर्षक म्हणजे दादा सरकार पंढरी शेठ फडके आपले त्यांची बैल या मैदानामध्ये पाहायला येणार आहेत आणि ते लोकांना पाहायला मिळणार आहेत ते सव्वीस जानेवारीच्या मैदानात मऊ आणि झालं का सर्व बोलणं वगैरे हो हो दादांची होणार आहे का मैदाना हो हो दादा गुरुनाथ शेठच स्वतः इथे येणार आहेत त्यांची स्वतः पहिलं पण या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत लोकांना आता मऊचा जी जे वाले जे आहेत ते आता बोलणार आहेत दादा ना काय नाव तुमचं माझं नाव परे आणि कसं होणार आहे आपला अड्डा म्हणजे प्रत्येक वेळेच्या बद्दल आता काही वेगळा वेगनाविंग आहे का आता हा अड्डा बोलला तर सव्वीस जानेवारीचा आपला पूर्ण पनवेल रायगड कमिटीने आपल्याला अड्डा दिलेला आहे ते पण ठाणे रायगड यांच्या सहमतीने अड्डा घेतलेला आहे आपण आणि अड्डा हा पहिला आपला सव्वीस जानेवारीचा बोलला तर पूर्ण एकदम मोठ्या ह्याच्यात होणार आहे आणि पूर्ण मोठी मोठी बायला आहेत तसंच स्वतः उमेश शेटनेत कॉल आपले बोलणं झालेलं सचिन सचिन शेटकर त्यांचा बाकासूर येणार आहे घोटकारांचा सर्जा आहे तिकडे कुठारले वाल्यांचा सोने आहे असे मोठे मोठे नाम आहेत सगळे इथे येणार आहेत आणि या मैदान बोल तर जागा आणि मोठे लॉंग पट्टा असल्यामुळे मोठे व्हायला पण पाहणार आहे खास आणि बघणाऱ्यानं पण एकदम बरोबर बरोबर त्यामुळे आठ दहा जोरात होणार आणि अजून बक्षीस वगैरे काय आहे काय आहे बक्षीस आपल्याला आपले प्रेरणास्थान स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचे मोठे पुत्र आपले गुन्ना यांनी एक ते पाच नंबरपर्यंत जे ट्रॉफी आहेत ते त्यांनी दिलेले आहेत आणि त्या ट्रॉफी जे आपली शर्यत होईल जिंकल त्याचे दोन्ही पायऱ्यावाल्याने एक एक ट्रॉफी मध्ये दिली जाणार आहे आणि पाच नंबरपर्यंत जे मोठे शर्यती होते नंतर ते बारा पंधरा असे कूलर ठेवलेले आहेत आणि लक्की ड्रॉसाठी आपण मेन म्हणजे मेन ड्रायवर आहेत तेही पूर्ण जास्तीत जास्त सहकार्य करा आपल्या पनवेल भागात मैदान आहे अर्धे जास्त म्हणजे इकडे पण थांबाला तुम्ही आणि पनवेल जे ड्रायव्हर आणि त्यांच्यासाठी लिटर म्हणजे स्वतः सायकल आपण ड्रायव्हरांसाठी फक्त त्यांनी स्वतः लवकर येऊन ड्रायव्हरने आपले चिठ्ठी शेवटला पुकारली जाईल आणि अजून कुठले बैल वगैरे काही नामांकित बैल आहे याची काय खबर आहे का पनवेलची पण असे सगळी नामांकित बैल आहेत उरण साइड पनवेल कालापूर कर्जत तिकडची भरपूर व्हायला येणार आहेत आणि पनीरमध्ये आपले सगळे टॉपचे व्हायला आहेत ते प्रत्येक गावातले ते प्रत्येक म्हणजे इकडे जवळ आपला मैदान आहे घरचंच मैदान झालं तर चालेल त्यामुळे आणि मेन म्हणजे आपले पंढरीनाथ फडके यांचा आपला आपला त्यांचा घरचाच मैदान आहे त्यामुळे त्यांची पूर्ण दावण इथंच राहणार रह। आहे आणि आपला आपला सप्ता इंद्रेश आपला तेजा शिकले जातो तो पण इथंच पडणार आहे म्हणजे भरपूर नामांकित बैला असे आपले येणार आहे आणि भरपूर लांब लांबशी बैला येणार आहेत आणि घरच्या गाडीचं कसं काय नियोजन असणार म्हणजे आपल्या घरच्या गाडीचं पण नियोजन होईल आपले जे येतील नाराज नाही झाला पाहिजे आल्यासारखं शेतीत करून गेलं पाहिजे नीट अड्डा झाला पाहिजे सर्वांची म्हणजे पूर्ण कमिटी सोबत आहे कमिटी सोबत आहे आणि कसे आता गाडे झाले जास्त त्यामुळे दोन मैदान एका मैदान गाडी होणार शक्य नाही त्यामुळे आपला दुसरा मैदान घेतलेलं आहे आपल्या पनवेल कमिटी आता पनवेल भागात पनवेल समजा हाच अड्डा आता होतोय पनवेल भागात तुम्ही या महोत्सव अड्डा सध्या तर आहे प्रत्येक ठिकाणी कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहेत काय अडचण आहे अड्डा बंद आहे त्यामुळे हा कसा अड्डा एकदम काही तर प्रॉब्लेम नाही जागेचा प्रॉब्लेम नाही पार्किंगचा त्यामुळे अड्डा चालू आहे बरोबर आणि काय बोलणार सर्वांना सर्व कमिटी मेंबर आहेत सोबत ते सर्व आपली रायगड पनवेची कमिटी आली त्यांचे खूप खूप आभार कारण आपल्या हे मो ग्रामस्थांना सपोर्ट केल्याबद्दल आणि बघू आता आपले सगळे सपोर्ट करा आपल्याला मैदान चांगलं झालं पाहिजे कारण नेक्स्ट टाइम पण आपल्याला हा मैदान घ्यायचे सव्वीस जानेवारी भरपूर जसं मैदान आ... आपला चांगला आलं तसं आपण मैदान पुढे घेत राहू बरोबर भरपूर गाड्या म्हणजे बारीक बारीक गाड्या मला काही सर्वांसाठी चांगली गोष्ट आहे का मौसम मैदान होणार आहे सर्वांनी म्हणजे लवकर लवकर या कारण कसं नंतर मग टाइम झाला का सहा साडेसहा नंतर अंदर पडतो त्यामुळे गाड्या राहतो लवकर ज्यांना शक्य लवकर येऊन आपली शर्यत करून टाक चांगला निर्णय आहे धन्यवाद सर्व गाड्या सोडायला असतात काका काका काय कसं काय बोलते लागते तुम्हाला बोला बोला गाड्या सोडवल्या मीच असतो इथे गाड्या चांगले सोडतो आम्ही काय नाही काय दिसणं असा आणि गाड्या पद्धतशीर सोडतो आम्ही दोन्ही शेकडेवाल्याला आम्ही सांगता विचारून सांगतो का आपली गाडी व्यवस्थित मांडा व्यवस्थित हे करा मागे पुरं असलं तरी सांभाळून घ्या आम्हाला बरोबर बरोबर असं नियोजन आमचं गाड्या मार्गाने मग सर सर सरकार सरकारी सहकारी केला पाहिजे आणि कसं म्हणजे कसं वाटते का क दिवसभर उभं राहायला लागतं आहे चार लोक असतात पब्लिक असतं पुढी तशी मग पब्लिकला आपण नम्रता पण करून च्या आणि ते मागं सरवतात थोडं थोडं ऐकतात आपले तसे पब्लिक पण आणि पब्लिक पण आपल्याला मानतात असे का मामा चांगली <laughs>

आणि वासर आहे तिन्ही बैल आपली मैदान आणि मैदान वगैरे सर्व तुम्ही सोबतच आहेत पनवेल पनवेल कमिटी आड्डावाल्यांच्या सोबत आहे पूर्ण नियोजनासाठी आणि मैदान पण तसा चांगलाच आहे या मैदानात कुठेही गालबोट लागणार नाही असा मैदान आहे आणि उल्व्याचे उद्योगपती ऋषी मात्रे येणार आहेत का हो ऋषी मात्रे आमचे भाचे उल्व्याचे उद्योगपती येणार आहेत मऊच्या मैदानाची सव्वीस जानेवारी खास आकर्षक माणूस आहे आमच्या भरपूर अशी माणसं येणार आहेत म्हणजे लांबून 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 भरपूर लोक येणार आहेत नाशिक गाड्या येणार ना, आहेत साताऱ्यावरनं येणार आहेत कराडवरनं येणार आहेत लोणावल्यावर येणार आहेत आणि पनवेल तर सर्वच गाड्या असतील आपल्या इथं आणि ड्रायव्हरांना पण विनंती आहे का सर्व पनवलुरचे ड्रायव्हर हे मऊच्या मैदानात ये आणि सर्व गाड्या मालकांसाठी काय संदेश सर्व गाड्या मालकांचे असा संदेश प्रत्येकाने येऊन मैत्रीपूर्ण पूर्ण शर्त करून सव्वीस जानेवारीचा जल्लोष करून घरी जावे धन्यवाद एका नाव सांगा तुमचं शरद झुके आणि आपली कुठली कुठली बायला येणार आहेत राम आहे शंकर आहे महाकाल आहे सोने आहे आणि का जे आहे नियोजन वगैरे पैरा वगैरे झालाय पायऱ्यात नाही माझी घरचीच गाडी बोलत पण पाच बैला आहेत आणि डावीला उजवीला मी शक्यतो उजवीलाच गाडी हाकलतोय पण सव्वीस जानेवारीला लोकांची करमणूक म्हणून मी डावीला पण गाडी हकलणार आहे आणि आपलं माऊचं मैदान आपल्या पनल भागात बोला तर एकच मैदाना मैदान आहे चांगला मैदान आहे आणि प्रेक्षकांना बघण्यासारखा मैदान आहे मी सर्व कमिटीने म्हणजे केलेला के अड्डा ठेवायचा नियोजन केलेला आहे काय काय अजून म्हणजे नवीन होणार आहे नियोजन चांगलाच आहे आणि खालती गाड्या सोडायला पण भरपूर जागा आहे आणि पुढं बैला आवराला पण जागा चांगली आहे त्याच्यामुळे हा मैदान चांगला भरणार आहे आणि घाटावरन सुद्धा मला कॉल येतात लोकांचे का तुम्ही कुठं बैला नेणार आहे मी सांगितला मौच्याच पाठीला जाणार आहे मी आणि ती लोक सुद्धा साताऱ्यातून सांगलीतून मऊच्या पाठीला येणार आहेत आणि आपल्या सर्व पनवेल पनवेल आम्ही हा मऊचा मैदान नसून आमचा मैदान असा ठरवलेलाच आहे आणि आणि आम्ही सगळा यांना करणार आहोत सर्व गाडा मालकांना काय सांगणार गाड आमच्या पनवेल उरण कर्जत पेन कालापूर यांना आमची विनंती आहे का तुम्ही शक्यतो मऊच्याच मैदानात या सर्वांना आता लाईव्ह आणि मऊचे मैदान कमिटी काय नाव तुमचं उमेश पाटील उमेश पाटील आणि सर्व मैदान वगैरे नियोजन वगैरे करतात सर्व आणि कसं होणार आहे आता मैदान आपलं आणि कुठलं कुठलं बैल येणार आहेत बैल रायगड बैल येणार आहेत आपलं पंढरीशेठ फडके यांचा पक्षा आणि तुफान नवीन नवीन खरेदी आणि गोडचा जगदीश कुले यांचा सरजा आणि कुटर्ली जा आ, सुनील पाटील यांचा सोनिया आणि सचिन शेटगडले यांचा बॉक्स आणि राजकुमार भाई यांचा पण बैल येणार आहे राजकुमार सर्व गाडा म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे झालं नाही हो सगळे कॉन्टॅक्ट मध्ये सगळं मोठी मोठी बैल कॉन्टॅक्ट मध्ये राहणार आणि ते येणार बरोबर सर्व गाडा मालकांना आवडणारा मैदान आहे आपला मौता मैदान म्हणजे लांब पाठी वगैरे सर्व सर्व नियोजन वगैरे पण चांगलं असतंय आणि काही सर्व गाड्या मालकांसाठी काय संदेश असेल सर्व मालकांसाठी असते सर्वांसाठी सर्वांनी मो पहिल्यांदा सव्वीस जानेवारी मो मैदान होणार आहे सर्वांनी आणि लवकरात लवकर रोशन भाऊ तुम्ही काय बोलणार प्लस बक्कासूर म्हणजे तुमचाच बक्कासूर आमचा नाही पूर्ण जनतेचा बकासूर आहे आमचा एकमेक सचिन शेटचा नाही मोहित शेटचा नाही मामाचा नाही पूर्ण जनतेचा बकासूर आहे तुमच्या प्रेमा खात मऊ मैदानाला येणार आहे आणि उमेश शेट यांचा आग्रह तोडता आम्ही बकासूर बा, बा, मैदा मऊ मैदाना येणार आहे आणि बकासूरच नाही खूप नामवंत बैलगाडा मालक सुद्धा इथे येणार आहे आणि ठाण्यातून सुद्धा आमच्या उमेश शेटच्या संपर्कात जे बोलतात ना गाडा मालक प्रेमा खात आपणच्या प्रेमाखातील पंढरी शेठ स्वर्गे पंढरी शेठ फडके यांच्या प्रेमा खात मऊ मैदानात येणार आहे या असं आम्हाला शब्द दिलेला आहे पण ते कसं सांगू शकत नाही कोणी शब्द दिलाय काय दिलाय पण ते शंभर टक्के आमच्या मैदानात येणार आहे बरोबर काय नियोजन झालेलं आहे नियोजन ते सरांसारखं सांगायला लागेल आता नाही सांगणार संध्याकाळी पैरा वगैरे झालेला आहे हो ते सचिन भाऊने सर्व केलेलं आहे ते सर्व सचिन शेठ घरातच करतात म्हणजे आपल्या आपल्या भागात बैल खाली बैल आला तसं सचिन शेट सगळं नियोजन होत सर्व सचिन शेड करतच का बैल कुठं उतरणार कुठे आहे बैल मग गावातच उतरेल किंवा बेड्यावर उतर बाहुंच्या बामोसवर दोन्यातून एक ठिकाणी उतरेल बैल बरोबर आणि शिवकारला पण कुठेतरी बैल उतरतो ना म्हणजे हा तिथे आपल्या शिवकारच्या भाऊ आहेत ते त्यांच्याकडे आता बैल एक दिवस आधी येणार आहे का डायरेक्ट मैदानाच्या दिवशी येणार एक दिवस अगोदरच येईल बैल ठीक आहे धन्यवाद आणि आपल्या मैदानात बिंजोडला नाव वगैरे बॅनर वगैरे कोणी सोडले का, का नाव काही संपर्क झालाय का तुमच्याशी कोणा संपर्क झालेला आहे शिर्लेचे दीपक शेठ पाटील यांचा मेहरबान बिंजोडसाठी येणार येणार आणि अजून कुठले बैल आहेत त्यांच्या अजून बाकी बैल पण आहेत तितकी काय आम्हाला ना कल्पना नाही आता आणि आता त्यांची नवीन खरेदी आहे मेहरबान बरोबर पण आहे आहे ठीक आहे आणि आता आपल्यासोबत चे, ड्रायव्हर आहेत आणि तुमचा ग्रुप वगैरे हो असाल ड्रायव्हरांचा म्हणजे काय आहे का कॉन्टॅक्ट वगैरे सर्व ड्रायव्हर कोण ड्रायव्हर येणार आहेत हो डाइवर, डाइवर आमची चर्चा झालेली आहे सगळे आपण उठी उपस्थित हां तर सगळ्यांचं झालेलं आहे आमचं आम्ही सगळे जण इथेच येणार आहोत आणि तुमच्यासाठी ड्रायव्हरांसाठी म्हणजे सायकल पण ठेवलेले आहे लकी ड्रॉ कमिटीने सांगितलेलं आहे ड्रायव्हरांसाठी सायकल ठेवलेली आहे म्हणून सगळ्यांनी आम्ही चर्चा करून लवकरात लवकर यायचा प्रयत्न करणार आहोत धन्यवाद आता उपाध्यक्ष आहेत रायगड ठाणा जिल्हा आपल्या बैलगाडी संघटनेचे नंदराज शेट नंदराज आणि रुणी आहेत तो आहेत समस्या आहे नंदराज शेट सोडवावी अशी आमची इच्छा आहे चला या आपले अध्यक्ष आणि ठाणा रायगड ठाणे यांचे उपाध्यक्ष नंदरा मंगाजी आलेले आहे दादा त्यांचा सत्कार वगैरे हे दिलेला आहे दादा आपलं मैदान आहे आणि काय बोला सर्व गाड्या मालकांना आपल्या पनवेल उरण कालापूर सर्वांसाठी काय संदेश असेल नमस्कार येत्या सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारी प्रजासत्ता दिन या निमित्ताने मोठी सज्ज झालेली आहे खऱ्या अर्थान आपल्या या रायगड ठाण्यामध्ये सतराशे छप्पन गाड्यांची नोंद झालेली आहे प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर शर्यती पूर्ण होत नाही प्रत्येक जण त्या शर्यती जमलेल्या असतात तरी सुद्धा कॅन्सल करून परत यायला लागतो म्हणून